नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मी निवास या झी मराठीवरील नवीन मालिकेमध्ये आता अभिनेत्री अक्षया देवधर म्हणजेच भावना ही भूमिका ती साकारत आहे. भावना ही एक भावनिक, सोज्वळ आणि स्वतःच्या पायावर उभी असलेली मुलगी आहे. ती आपल्या आईवडिलांना समजून घेणारी, सगळ्यांना आपलंसं करणारी मुलगी आहे आणि थोडी कमी बोलणारी आहे. तिच्या पत्रिकेत असलेल्या दोषांमुळे तिचं लग्न जुळत नाही, त्यामुळे ती आयुष्यात उदास आहे आणि आपल्यामुळे घरच्यांना त्रास होतोय अशी भावना तिच्या मनात आहे. अक्षया देवधरने तुझा जीव रंगला या मालिकेनंतर आता काही काळ ब्रेक घेतला होता आणि आता ती लक्ष्मी निवास या मालिकेत झळकत आहे आणि ती या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेत तिच्याबरोबर हर्षदा खानविलकर, तुषार दळवी हे कलाकारही प्रमुख भूमिकेत आहेत. भावनाच्या भूतकाळाशी संबंधित एक रहस्य आहे. हे जाणून घेण्यासाठी त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भावनाच्या भूतकाळाशी संबंधित एक रहस्य आहे जे तिलाही माहीत नाही. तिच्या जन्माशी किंवा कुटुंबाशी जोडलेले एक गुपित भविष्यात उघडकीस येणार आहे, जे गुपित संपूर्ण सिरियल बदलून टाकणार आहे. हे रहस्य उलगडल्यानंतर तिच्या आयुष्यात मोठा बदल होणार आहे आणि तिच्यासाठी नवीन संघर्ष सुरू होणार आहे. भावनाच्या आयुष्यात एक असा माणूस येणार आहे जो तिला खूप मदत करणार आहे आणि तिच्यावर प्रेमही करणार आहे. सिद्धू तर आहे, सिद्धू तर नाही आहे ना, पण तो खरंच तिच्यासाठी योग्य आहे का, की त्याच्या मागे काही गुपित आहे? पुढील भागांमध्ये आता आपल्याला कळेलच की भावनाच्या कुटुंबाने वर्षानुवर्ष एक रहस्य लपवून ठेवलं आहे. ते रहस्य जर तिला समजलं तर तिचं आयुष्य बदलेल. तर आता हे रहस्य तिच्या जन्माशी, तिच्या कुटुंबाच्या संपत्तीशी किंवा तिच्या भविष्यातील नात्यांशी जोडलेलं असू शकतं. पण जेव्हा हे सत्य समोर येईल तेव्हा तिला मोठ्या संकटांचा सामना करावा लागणार आहे. हे रहस्य उलगडत जाणार आहे तसं तसं सिरियल अधिकच रोमांचक होत असणार आहे. भावनाच्या आईवडिलांनी तिच्यासोबत एक मोठं सत्य लपवलेलं आहे. ती ज्या कुटुंबात वाढली तेच तिचं खरं कुटुंब आहे का? भविष्यात तिला एक धक्कादायक गोष्ट कळणार आहे जी तिच्या ओळखीला आणि संपूर्ण आयुष्याला हादरून टाकणार आहे. भावनाच्या आयुष्यात एक असा व्यक्ती परत येणार आहे जो अनेक वर्षानुवर्ष अचानक गायब झाला होता. हा व्यक्ती तिच्या भूतकाळाशी आणि तिच्या आयुष्या आजच्या संघर्षाशी कसा जोडला आहे, त्याची परतफेरी भावनाच्या आयुष्यात आनंद घेऊन येणार आहे का की नवीन संकट, हे आता आपल्याला लवकरच कळेल. पण मालिका अधिकच रोमांचक होणार आहे. भावनाच्या वडिलांनी एक मोठं गुपित लपवून ठेवलं आहे जे कुटुंबाला संकटात टाकणार आहे आणि हे गुपित त्याच्या भूतकाळाशी जोडलेलं आहे आणि भविष्यात जेव्हा ते उघड होणार आहे तेव्हा संपूर्ण कुटुंबाच्या नशिबात मोठी कलाटणी येणार आहे. आपल्याला हा अंदाज कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.